नमस्कार, मी पूजा साके, ATV NEWS मध्ये आपलं स्वागत. आताची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपल्याकडे येते. दारुकांड प्रकरणातील मुख्य आरोपी मोहन दुग्गल याला पोलिसांनी नांदेड या ठिकाणाहून ताब्यात घेतले आहे. आताची मोठी ही बातमी आपल्याकडे आली आहे. दारू प्रकरणात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. नांदेड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यातील प्रमुख आरोपी मोहन दुग्गल याला नांदेड येथे अटक केली असून नगर पोलिसांचे पथक त्याला आणण्यासाठी रवाना झाले आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद भोईटे यांच्याकडून. सर, आपलं ATV NEWS मध्ये स्वागत. सर, दारुकांड प्रकरणात कोणाला ताब्यात घेण्यात आले आहे?
आणि त्याच्यातले जे इतर आरोपी होते मोहन दुग्गल, सोनू दुग्गल आणि त्याचे साथीदार, हे नांदेड येथे असल्याची माहिती मिळाली होती आपल्याला. त्यानुसार स्थानिक एल सी बीशी संपर्क साधला आणि ते लोक आता ते मगाशी नांदेड एल सी बीने ताब्यात घेतलेले आणि आपली एक टीम तिकडे रवाना झालेली, तर त्या आरोपींना ताब्यात घेऊन इकडे नगरला आणत आहोत.
सर, ज्या आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे त्यांना नगरमध्ये कधीपर्यंत आणणार आहे?
आता पोचले रात्री रात्रीपर्यंत येतील ते आपल्याकडे.
सर, एकूण आरोपी जे आहेत ते किती आहेत?
सध्या तीन आरोपी आहेत या प्रकरणातील. तिन्ही आरोपींना आपण रात्रीपर्यंत आपल्याकडे येतील.
धन्यवाद सर, ATV NEWSशी बोलल्याबद्दल. एकूण तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे, तसेच संध्याकाळपर्यंत त्यांना नगरमध्ये आणले जाणार आहे. आताची सर्वात मोठी ही बातमी आपल्याकडे आली आहे. बनावट दारुकांड प्रकरणातील मुख्य आरोपी मोहन दुग्गल याला पोलिसांनी नांदेड या ठिकाणाहून ताब्यात घेतले आहे.